समाजातील 65 वर्षावरील वृद्धांचे जीवन सुलभ व सुखकर व्हावे यासाठी विकलांग, अशक्त, कर्णबधीर अशा अनेक उपायावर साधने उपलब्ध करून देणाऱ्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा गरजू वृद्धांनी लाभ घ्यावा असे आवाहन वृद्ध सेवाश्रम सांगलीच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया अडमुठे यांनी यावेळी केले. वृद्ध सेवाश्रमातील वृद्ध व ज्येष्ठ नागरिक यांच्या मार्गदर्शनपर शिबिर कार्यक्रमात बोलत होत्या. समाजातील गरीब, निराधार व गरजू ज्येष्ठ नागरिकांना विनामूल्य सेवा देण्याचे कार्य अविरत सुरू आहे. नागरिकांसाठी असणाऱ्या सर्व योजनांचा लाभ मिळवून देण्यास आपण कटिबद्ध राहू अशी ग्वाही दिली. वृद्ध सेवाश्रमाच्या विस्तारित इमारतीचे बांधकाम प्रगतीपथावर असून त्याच्या पूर्णत्वासाठी समाजातील दानशूर व्यक्तींनी सढळ हस्ते आर्थिक मदत करावी असे आवाहनही यावेळी डॉक्टर सुप्रिया अडमुठे यांनी यावेळी केले. यावेळी संस्थेचे सचिव प्राध्यापक महावीर सोंदत्ते यांनी वृद्ध सेवाश्रमाच्या कार्याचा आढावा घेऊन शासनाच्या विविध योजनांची माहिती वृद्धांना करून दिली. उपाध्यक्ष रेव प्रकाश काळे, सहसचिव श्री मुबारक संधी, संचालक सर्वश्री डॉक्टर उदय जगदाळे, दादासाहेब पाटील, हरिकांत बियाणी, रंगराव शिंपुगडे, अशोकराव पाटील, पत्रकार संघटनेचे श्री अप्पासाहेब पाटील, श्री सन्मती गौडाजे, शशिकांत गायकवाड, डॉक्टर जयपाल चौगुले तसेच अधीक्षक अहिंसक धोत्रे, व्यवस्थापिका सौ रेखा माळी, लेखाधिकारी वालेकर यांच्यासह आश्रमातील व परिसरातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.